NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
पुणे कोथरूड परिसरात काही दिवसांपूर्वी गोळीबाराची घटना घडली होती. या घटनेत घायवळ टोळीतील सदस्य होते. त्यांच्यासोबत गँगचा मास्टरमाइंड आणि पुण्यातील कुख्यात गुंड निलेश घायवळ यांच्यावरती देखील ठपका ठेवण्यात आला. या घटनेचा तपास सुरू असतानाच निलेश घायवळ हा देश सोडून पळाला असल्याचं समोर आलं. त्यानंतर आता त्याच्या अडचणी दिवसेंदिवस वाढत चालल्या आहेत. त्याच्यावर अनेक आरोप देखील करण्यात आले आहेत. अशातच गुंड निलेश घायवळ याची आई कुसुम घायवळ यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत त्यांची निलेश घायवळची बाजू मांडली. घायवळ कुटुंबाची बाजू समोर येत नसल्याने निलेशच्या आई-वडिलांनी उच्च न्यायालयात रिट पिटिशन दाखल केले. त्याचबरोबर त्यांनी यावेळी अनेक धक्कादायक खुलासे केले आहेत. त्याचबरोबर पोलिसांवरती देखील आरोप केले आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.